तर आज आपण पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत आणि सोबतच इथे आपण थापी वडी सुद्धा बनवलेली आहे. पण हे सगळं बनवण्यासाठी इथे आपण फक्त एकच वाटण किंवा एकच मसाला तयार केलेला आहे, ज्यामुळे तुमचं काम मात्र अतिशय सोपं होणार आहे. तर एकच वाटण वापरून अतिशय चविष्ट अशा भाज्या आणि थापी वडी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे मी 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये कारल्याची भाजी, गवार, भेंडी, लाल भोपळा, बटाटा आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. इथे मी मेथीची भाजी घेतली, याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घेतली तरी देखील चालेल. तर यातल्या काही भाज्या आदल्या दिवशी चांगल्या स्वच्छ धुवून निवडून चिरून ठेवायच्या, म्हणजे मग तुमचं दुसऱ्या दिवशीचं काम थोडंसं सोपं होईल. तर अशा रीतीने इथे मी थोडीशी अशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी ही अशी थोडीशी आणखीन पूर्वतयारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, पाव वाटी ओल्या नारळाचा किस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपलं सिक्रेट वाटण किंवा हा मसाला, जो मसाला वापरून किंवा हे वाटण वापरून आपण आज 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि थापी वडी बनवणार आहोत. तर हा एकच मसाला किंवा वाटण तुम्ही बनवून ठेवलं की तुमच्या 6 प्रकारच्या भाज्या असो किंवा त्यापेक्षाही जास्त भाज्या तुम्ही अगदी कमीत कमी वेळेत झटपट बनवून तयार करू शकता. चला तर मग हे वाटण कसं तयार करायचं हे बघूयात. कांदा आणि लसणाचा वापर न करता आज आपण भाज्या बनवणार आहोत, म्हणून इथे एक खास वाटण आज आपण बनवतोय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत 8 ते 10 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 2 चमचे जिरं, 2 चमचे धणे आणि ताजी हिरवीगार कोथिंबीर इथे मी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालताच हे आपल्याला मिक्सरवर फिरून चांगलं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर बघा, पाण्याचा अजिबात वापर न करता हे मी मिक्सरवर फिरून छान असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे आणि आपला हा सिक्रेट मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. याचा वापर करून आपण 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि 6 वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर पहिल्यांदा आपण भेंडीची भाजी करून घेऊ आणि त्यासाठी इथे मी गॅसवर गरम करत ठेवलेल्या पॅनमध्ये एक पळीभर तेल काढून घेतलंय. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा पाव चमचा जिरं घालायचंय, सोबतच छोटा पाव चमचा मोहरी घालायची. जिरं आणि मोहरी छान तडतडली गेली की आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे मस्त खमंग वाटण घालायचंय. याला देखील मध्यम आचेवरती एखाद मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचंय. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 2 चिमूटभर हिंग, सोबतच अगदी थोडीशी हळद यामध्ये आपल्याला घालायची. हळद आणि हिंग यामध्ये मिक्स करून घेतला आणि यानंतर आपण यामध्ये घालतोय आपण बारीक चिरून घेतलेली भेंडीची भाजी. आता ही भेंडीची भाजी आपल्याला या फोडणीमध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनिटं भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे.
तर बघा, 1 ते 1.5 मिनिटं मध्यम आचेवरती भेंडीला परतून घेतल्यानंतर भेंडी हलकीशी मऊसर झालेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ चवीपुरतं मीठ. मीठ घालून यामध्ये मिक्स करून घेतलं. यानंतर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि 2 मिनिटांसाठी भेंडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला याला वाफवून घ्यायचं नाही, फक्त 2 मिनिटं आपण यावरती झाकण ठेवून भेंडी वाफवून घेणार आहोत. तर बघा, 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर भेंडी छान अशी शिजलेली आहे, मऊसर झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ती अजिबात चिकट झालेली नाहीये. आता यामध्ये आपण 2 चमचे भाजलेल्या दाण्यांचं कूट घालायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भेंडीमध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशी ही साध्या सोप्या पद्धतीने तयार झाली आपली खमंग अशी भेंडीची भाजी. या पित्राच्या किंवा श्राद्धाच्या भाज्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवल्या जातात, पण चवीला मात्र अगदी चविष्ट आणि चवदार लागतात. आता भेंडीची भाजी तर आपली बनवून झाली, यानंतर दुसरी भाजी आपण बनवायला घेऊयात. आता यानंतरची आपली दुसरी भाजी आहे ती म्हणजे गवारीची. त्यासाठी इथे सारख्याच पॅनमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल काढून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचे आपण निवडून घेतलेली गवारीची भाजी. तर गवार तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही आकारामध्ये निवडून घेऊ शकता. आता ही गवार तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. गवारीची भाजी अशी थोडीशी तेलामध्ये परतून घेतली की ती खाताना गिळगिळीत लागत नाही आणि त्याचबरोबर त्यामध्ये जर थोडासा कडवटपणा असेल तर तो देखील निघून जातो. तर या इथे बघा, मध्यम आचेवरती अगदी 2 मिनिटांसाठी गवार मी तेलावरती चांगली परतून घेतलेली आहे आणि त्यामुळे ती थोडीशी मऊसर झालेली आहे. त्याचबरोबर त्याचा हलकासा रंग बदलला आहे, यावरती थोडेसे डाग देखील आलेले आहेत. आता ही तेलावर भाजून घेतलेली जी गवारीची भाजी आहे ती आपण एका डिशमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता ह्याच पॅनमध्ये शिल्लक राहिलेलं जे तेल आहे त्यामध्येच आपण गवारीच्या भाजीसाठी फोडणी तयार करून घेऊ. तर इथे मी थोडीशी मोहरी घातलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा जिरं देखील घातलंय. आता जिरं आणि मोहरी आपल्याला तेलामध्ये छान अशी तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आपण तयार करून घेतलेला हा मस्त असा खरपूस खमंग मसाला. तर हा मसाला आपल्याला मध्यम आचेवरती एखाद मिनिटभर तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. यानंतर 2 चिमूटभर हिंग आणि अगदी 5 ते 7 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. ही देखील फोडणीमध्ये मिक्स करून घेतली की आता आपण यामध्ये घालून घेऊ आपण भाजलेली गवारीची भाजी. तर ही भाजून घेतलेली गवारीची भाजी यामध्ये घालायची आणि अगदी 2 मिनिटांसाठी याला या फोडणीमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. गवारीची भाजी आपण अगोदरच तेलामध्ये थोडीशी परतून घेतलेली असल्यामुळे या भाजीला शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर बघा, यामध्ये थोडीशी आता आपण हळद घालून घेऊ आणि हळद घालून यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपण यात आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. मीठ घातलं, भाजीमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती अगदी 2 मिनिटांसाठी गवारीला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
तर 2 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती ही गवारीची भाजी आपण वाफवून घेतली आणि त्यानंतर इथे बघू शकता मस्त अशी आपली ही गवारीची भाजी शिजलेली आहे. छान अशी वाफवली गेल्यामुळे मऊ झालेली आहे. याला एकदा आपण आता हलवून घेऊ. आता या गवारीच्या भाजीमध्ये आपल्याला घालायचा आहे 2 चमचे ओल्या नारळाचा किस. तर इथे मी ओल्या नारळाचा किस वापरत आहे, याऐवजी तुम्ही 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातला तरी देखील चालेल. ओल्या नारळाचा किस घातल्यानंतर तो यामध्ये आपण चांगला मिक्स करून घेऊ आणि थोडंसं याला एखाद मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत. तर अशा रीतीने तयार झाली आपली मस्त खमंग आणि चवदार अशी गवारीची भाजी. गवारीची भाजी बनवून झाली. यानंतर आपण आपली पुढची भाजी बनवायला घेऊ. आता यानंतरची आपली तिसरी भाजी आहे ती म्हणजे बटाट्याची. तर त्यासाठी इथे पॅनमध्ये मी पळीभर तेल काढून घेतलंय आणि नेहमीप्रमाणे फोडणीसाठी मी इथे घातलेले आहे थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं. जिरं आणि मोहरी छान अशी फुलली गेली की यामध्ये घालायचंय आपण तयार करून घेतलेलं हे छान असं चवदार वाटण. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत 2 चिमूटभर हिंग. आता हे आपल्याला 1 मिनिटभर मध्यम आचेवरती हलकसं परतून घ्यायचंय. खूप जास्त याला आपल्याला परतून घ्यायचं नाही, नाहीतर आपला मसाला जो आहे तो करपू शकतो. आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत आपण सुरुवातीला करून घेतलेल्या या बटाट्याच्या फोडी. तर बटाटा कच्चा असल्यामुळे याला शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. मी इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही उकडलेला बटाटा देखील घेऊ शकता. तर या कच्च्या बटाट्याच्या फोडींना आपल्याला या फोडणीमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटांसाठी आपण या बटाट्याच्या फोडी फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर थोड्याशा मऊसर झालेल्या आहेत. अशा या बटाट्याच्या फोडी तेलामध्ये परतून घेतल्या की म्हणजे मग बटाटा हा पटकन शिजला जातो. आता यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपण यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. मीठ घालून झालं, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बटाटा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी थोडा वेळ मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचा आहे. जवळपास 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर बघा बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत. याला एकदा आपण असं हलवून घेऊ. तर बटाट्याच्या फोडी शिजल्यात की नाही हे आपण एकदा चेक करून बघूयात. तर बघा बटाटा मस्त असा मऊसर शिजलेला आहे आणि अशा रीतीने आपली तयार झाली इथे बटाट्याची सुकी भाजी. नंतरची आपली चौथी भाजी आहे ती म्हणजे लाल भोपळ्याची. तर सारख्याच पॅनमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आणखीन थोडंसं तेल मी ॲड केलं आणि यामध्ये फोडणीसाठी थोडीशी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. सोबतच इथे मी कढीपत्त्याची पानं देखील घातलेली आहे आणि यानंतर त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचाभर आपण तयार करून घेतलेला हा मस्त असा खमंग मसाला.
आता हे थोडंसं आपण एखाद मिनिटभर मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर आपण हे परतून घेतलं. एक मिनिटभर हे थोडंसं परतून घेतलं. आता यात थोडीशी हळद आणि 2 चिमूटभर हिंग घालायचा. हिंग आणि हळद फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपल्याला घालायच्या आहेत आपण बारीक चिरून घेतलेल्या ह्या लाल भोपळ्याच्या फोडी. तर याच्या आपल्याला अगदी बारीक फोडी करून घ्यायच्या, म्हणजे मग भोपळा जो आहे तो पटकन शिजला जातो. आता याला मंद आचेवरती 2 मिनिटांसाठी फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचंय. सगळ्या भाज्या अशा ह्या तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्या की त्या चवीला खूप छान लागतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि मीठ घालून ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मीठ घालून झालेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स देखील करून घेतलंय. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि भोपळ्याच्या फोडींना आपल्याला मंद आचेवरती वाफ देऊन घ्यायची आहे. तर बघा, मंद आचेवरती भोपळा छान असा वाफवून घेतल्यानंतर तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि मस्त असा मऊसर झालेला आहे. आता यामध्ये 2 चमचे ओल्या नारळाचा किस घालायचा. याऐवजी तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला तरीही चालेल. ओल्या नारळाचा किस घालून तो यामध्ये मिक्स करून एखाद मिनिटभर या भाजीला पुन्हा एकदा परतून घेतलेला आहे. छान अशी भाजी परतून झालेली आहे आणि भोपळा देखील बघा मस्त मऊसर शिजलेला आहे. अशा रीतीने तयार झाली आपली लाल भोपळ्याची मस्त अशी चवदार आणि चविष्ट अशी भाजी. तर यानंतरची आपली पाचवी भाजी आहे ती म्हणजे कारल्याची. तर सुरुवातीलाच आपण कारल्याच्या कापांना हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे बघा याला पाणी सुटलेलं आहे. हे जे पाणी आहे ते कडवट पाणी आहे, त्यामुळे या कारल्याच्या कापांना बघा असं हलक्या हाताने दाबून यातलं जे कडवट पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे मग कारल्याची भाजी फारशी कडू होत नाही. तर बघा कारल्याच्या कापांना मी दोन्ही हाताच्या मदतीने असं याला घट्ट दाबून यातलं कडवट पाणी जे आहे ते काढून घेत आहे. तर अशा रीतीने सर्व कारल्याच्या कापांना हाताने असं घट्ट दाबून पिळून यातलं जे कडवट पाणी आहे ते मी पूर्णपणे काढून घेतलंय आणि बऱ्यापैकी याला कोरडं करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण कारल्याची भाजी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे बघा गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलंय. या पॅनमध्ये आपल्याला एक पळीभर तेल काढून घ्यायचंय. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला फोडणीसाठी एक छोटा पाव चमचा जिरं घालायचंय. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत आपण तयार करून घेतलेलं हे मस्त असं वाटण. त्याचबरोबर यात आपण घालणार आहोत 2 चिमूटभर हिंग आणि अगदी थोडीशी आपल्याला यात हळद घालायची आहे. आता हे छान असं आपल्याला मध्यम आचेवरती एखाद मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपण तयार करून घेतलेलं वाटण थोडंसं परतून घेतलं की आता यामध्ये आपल्याला घालायच्यात या कारल्याच्या फोडी. आता या कारल्याच्या फोडींना आपण मध्यम आचेवरती एखाद मिनिटभर थोडंसं असं परतून घेऊ. कोणतीही भाजी तेलामध्ये थोडीशी अशी परतून घेतली की म्हणजे मग ती चवीला खूप छान लागते, चविष्ट लागते.
तर कारल्याच्या फोडी 1 मिनिटासाठी मध्यम आचेवरती परतून घेतल्या. आता यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊ. मीठ घालताना यामध्ये थोडंसं बेतानेच घालायचं, कारण सुरुवातीला आपण यामध्ये मीठ घालून कारल्याच्या फोडींना मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. मीठ घालून व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलं. आता या कारल्याच्या फोडींवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, हे कारल्याचे काप थोड्या वेळासाठी वाफवून घेतल्यानंतर छान असे वाफवलेले आहेत, शिजलेले आहेत आणि मस्त मऊसर देखील झालेले आहेत. आता ही कारल्याची भाजी तुम्हाला जर चटपटीत खायला आवडत असेल तर यामध्ये थोडासा गुळाचा खडा आणि चिंचेचा कोळ यामध्ये तुम्ही घातला तरी देखील चालेल. किंवा जर कारल्याची भाजी तुम्हाला कुरकुरीत खायला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मंद आचेवरती कारल्याचे काप छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि याला हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने इथे आपली ही कारल्याची भाजी देखील बनवून तयार झालेली आहे. आता यानंतर आपण पुढची भाजी बनवायला घेऊ.
आता यानंतर शेवटची आणि सहावी भाजी आपण बनवणार आहोत ती म्हणजे मेथीची भाजी. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल काढून घेतलंय आणि तेल गरम झालं की आता आपण यामध्ये तयार केलेलं आपलं मस्त असं हे खमंग आणि खरपूस वाटण घालून घ्यायचं आहे. तर एक चमचाभर वाटण मी यामध्ये घातलं. आता यानंतर हे जे वाटण आहे ते आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर तेलावरती वाटण एखाद मिनिटभर मंद आचेवरती चांगलं परतून घेतलं. आता यात आपण घालून घेऊ स्वच्छ निवडून धुवून घेतलेली ही मेथीची भाजी. इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी घेतली तरी देखील चालेल. मेथीची भाजी यामध्ये घातल्यानंतर आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी फोडणीमध्ये घातल्याबरोबर लगेचच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं नाही, नाहीतर भाजी शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि त्याचबरोबर लगोलग आपण जर यामध्ये मीठ घातलं तर मिठाचं प्रमाण जास्त होऊन भाजी देखील खारट होऊ शकते. त्यामुळे तेलावरती मेथीला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये मीठ घालणार आहोत.
बघा, अगदी थोड्या वेळासाठी मेथीची भाजी या फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर थोडीशी कमी झालेली आहे आणि पॅनच्या बुडाशी जाऊन बसलेली आहे. तर आता या स्टेजला आपल्याला भाजीमध्ये मीठ घालायचं आहे.
मीठ घालून भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता भाजीवरती झाकण न ठेवताच मध्यम आचेवरती भाजी 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता भाजी शिजवून घेतली की म्हणजे मग भाजीतली जीवनसत्व तशीच टिकून राहतात आणि त्याचबरोबर भाजीचा हिरवा रंग देखील तसाच कायम राहतो.
तर बघा, मध्यम आचेवरती 5 ते 6 मिनिट भाजीला चांगलं शिजवून घेतलं. मीठ घातल्यानंतर भाजीला थोडंसं पाणी सुटलं होतं, ते देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस घातला तरी देखील चालेल. शेंगदाण्याचा कूट घालून आता भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा याला एखाद मिनिटासाठी आपण थोडंसं परतून घेऊ. तर बघा, मस्त अशी आपली ही मेथीची भाजी देखील या इथे बनून तयार झालेली आहे.
तर या भाजीमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भिजवलेली मुगाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ देखील घालू शकता, पण इथे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मेथीची भाजी बनवून तयार केलेली आहे. तर मस्त अशी खमंग आपली ही मेथीची भाजी देखील या इथे बनवून तयार आहे. आता यानंतर आपण सुरुवातीला तयार करून घेतलेलं हिरवं वाटण वापरूनच आपण थापी वडी देखील बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ काढून घेतले, त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालायची, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हळद आणि मीठ घालून बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा दाटसर असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बेसन पीठ घेत असताना घट्ट दाबून घ्यायचं, खूप हलक्या हाताने वाटीमध्ये बेसन पीठ भरायचं नाही, नाहीतर मग तुमचं पाण्याचं प्रमाण बिघडू शकतं आणि त्यामुळे थापी वडी देखील चुकू शकते. तर थोडं थोडं पाणी बेसन पिठामध्ये घालत बेसन पिठामधल्या गुठळ्या मोडत याचा मी बघा असा दाटसर घोळ तयार करून घेतलेला आहे. तर इथे मी असा हा दाटसर बेसन पिठाचा घोळ तयार करून घेतला. आता यानंतर आपण पुढची कृती करायला घेऊ. गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचंय, त्यामध्ये एक पळीभर आपल्याला तेल घालायचंय. तेल गरम झालं की यानंतर आपण तयार करून घेतलेलं हे जे हिरवं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचंय. यानंतर आता आपल्याला हे एखाद मिनिटभर मंद आचेवरती हलकसं परतून घ्यायचंय. काही सेकंदासाठी हा मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये 2 चिमूटभर हिंग घालायचा आणि हिंग यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला यात घालायचंय एक वाटी पाणी. तर ज्या वाटीने मोजून आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी इथे आपण घातलेलं आहे. तर पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपण तयार करून घेतलेला हा जो बेसन पिठाचा घोळ आहे तो घालायचा आहे आणि एका हाताने बेसन पिठाचा घोळ पाण्यामध्ये घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने याला एकसारखं हलवत हा बेसन पिठाचा घोळ पाण्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ही कृती करत असताना आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर ही कृती जी आहे ती एकदम फटाफट करायची आहे, म्हणजे मग बेसन पिठाच्या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. आता या मिश्रणाला जोपर्यंत घट्टपणा येत नाही तोपर्यंत हे मिश्रण चमच्याने आपल्याला सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे मग बेसन पिठाच्या यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर बघा हे मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण वाफवून घेत असताना प्रत्येकी एका मिनिटाला आपल्याला यावरचं झाकण काढून हे एकदा असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जाईल आणि त्याचबरोबर ते पॅनच्या बुडाशी देखील चिकटणार नाही.
तर बघा, अधूनमधून याला एकसारखं हलवत हे मिश्रण मी चांगलं असं वाफवून शिजवून घेतलेलं आहे आणि या मिश्रणाला बघा छान असा घट्टसरपणा देखील आलेला आहे. आता या स्टेजला जर का तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल तर तुम्ही यावर वरून थोडंसं बेसन पीठ देखील भुरभुरू शकता, जेणेकरून ह्या मिश्रणाला चांगला दाटसरपणा येईल. पण इथे मी 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पाणी वापरलेलं होतं, त्यामुळे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. तर लगेचच या गरम मिश्रणाची आपल्याला वडी थापून घ्यायची आणि त्यासाठी इथे मी अगोदरच एका ताटाला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं होतं. आता हे गरमागरम मिश्रण आपण या ताटामध्ये काढून घेऊ आणि ताटामध्ये आपल्याला छान अशी एकसारखी वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. सुरुवातीला हे मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याने ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आणि त्यानंतर हाताला थोडंसं असं थंड पाणी लावून वडी आपल्याला थापून घ्यायची. तर बघा, हे मिश्रण जे आहे ते मी ताटामध्ये छान असं व्यवस्थित एकसारखं असं पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला घालायचा आहे थोडासा ओला नारळाचा किंवा सुक्या खोबऱ्याचा किस. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ओला नारळ किंवा सुक्या खोबऱ्याचा किस यावरती घालू शकता. यानंतर मी यावरती घातलेले आहेत थोडेसे भाजलेले तीळ. त्याचबरोबर वडी छान दिसावी याकरता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी यावरती घातलेली आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, 10 ते 15 मिनिटांनंतर वडी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि छान अशी सेट देखील झालेली आहे. आता याच्या आपण वड्या कट करून घेऊ. तर इथे मी कापणीच्या आकाराच्या या वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या वड्या कट करून घेऊ शकता. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या आकाराच्या तुम्ही या ठिकाणी वड्या कट करून घेतल्या तरी देखील चालतील. तर सगळ्या वड्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा, मस्त अशी आपली ही कापणीच्या आकाराची ही थापीव वडी बनून तयार झालेली आहे. खूप जास्त जाड नाही किंवा अगदी पातळ नाही, थोडीशी मध्यम जाडीची अशी ही मी थापी वडी तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बनवलेली ही थापी वडी खायला खूप खमंग आणि चवदार लागते, नक्की करून बघा. तर अशा रीतीने आज आपण एकच वाटण वापरून अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या 6 वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या भाज्या बनवून तयार केलेल्या आहेत. ह्या भाज्या अगदी झटपट बनवून तयार होतात, चवीला म्हणाल तर मस्त खमंग आणि चविष्ट लागतात. सोबतच आपण हे वाटण वापरून मस्त अशी खमंग थापी वडी देखील तयार केलेली आहे. तर तुम्ही देखील या भाज्या आणि ही थापी वडी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.